प्रत्येक वर्षी दिवाळीमध्ये एकदा तरी ही चकली मी बनवतेच, कारण ही बनवायला अतिशय सोपी आहे. यासाठी ना भाजणीची गरज पडते ना खूप वेळ लागतो. अगदी झटपट तयार होणारी खमंग खुसखुशीत अशी ही पोह्याची चकली बनते. नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण बनवायला अतिशय सोपी असणारी पोह्याची चकली कशी बनवायची ते पाहणार आहोत. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. चकली बनवण्यासाठी ते पोहे घेतलेले आहेत, जे आपण रेग्युलर कांदे पोह्याला पोहे वापरतो तेच पोहे घ्यायचे. आता हे जे मेजरमेंटचे कप आहेत त्याने मोजून इथे मी एक कप एवढे पोहे घेतलेले आहेत. हे जर तुम्हाला किलोचं प्रमाण हवं असेल, अर्धा किलो पोह्याच्या प्रमाणामध्ये जर हवे असेल रेसिपी, तर सगळी लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. आता इथे हे पोहे घेतले. आता सगळ्यात आधी आपल्याला हे पोहे हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत. आता हे पोहे आपण भाजून घेऊयात. कमीच फ्लेमवरती भाजायचं आणि खूप लालही करायचं नाही. पोहे फक्त हलकेसे गरम व्हायला हवेत. पोहे हलकेसे गरम झाले की त्यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढं डाळवं घालायचं आहे. आपण एक कप पोहे घेतले तर अर्धा कप डाळवं घ्यायचं आणि हे दोन्ही पुन्हा एकत्र थोडंसं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही मोठी करायची नाही, कमी फ्लेमच ठेवायची. आता हे हलकंसं गरम झालेलं आहे, गॅस बंद करायचं आहे आपल्याला आणि ह्याला थोडंसं गार करून घ्यायचं आहे. ह्याला थोडं मी गार करायला ठेवते. आता हे गार झालेलं आहे, याला मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक पावडर करायची आपल्याला याची. आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. आता याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता वर जर असं मोठं राहिलेले असतील, मोठे कण त्याचे किंवा व्यवस्थित निघालेलं नसेल तर ते आपल्याला घ्यायचं नाही चकलीसाठी, त्यामुळेच याला चाळून घ्यायचे किंवा तुम्ही हे पुन्हा मिक्सरला फिरवून बारीक करून घेऊ शकता. आता आपलं हे पोह्याचं पीठ तयार झालेलं आहे चकलीसाठी. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूयात. आता या पिठामध्ये आपल्याला दीड कप एवढं तांदळाचं पीठ घालायचं. आपण एक कप पोहे घेतले, अर्धा कप डाळवं घेतलं, तेवढ्यासाठी दीड कप तांदळाचं पीठ घालूयात. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे, मीठ घालायचे चवीपुरतं, अगदी थोडी हळद घालायची, हळद ऑप्शनल आहे, लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून जिरेपूड, एक टीस्पून धनेपूड, पाव टीस्पून आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे, एक टीस्पून ओवा घालूयात. ओवा असा हाताने आपल्याला चोळून घालायचं आहे आणि दोन टेबलस्पून एवढे तीळ घालायचे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. मसाले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स व्हायला हवेत. आता यामध्ये आपल्याला गरम तेल घालायचे. तर साधारण अडीच ते तीन टेबलस्पून यामध्ये आपल्याला तेल लागतं. दोन दोन टेबलस्पून घेतलं तरीही चालतं. तुम्ही कप कसे भरून घेतलेत त्यावर आहे. कप जर अगदी गच्च भरून घेतलं असेल पीठ किंवा पोहे सगळंच तर मग तीन टेबलस्पून घालू शकता. जर खूप हलक्या हाताने भरलेलं असेल तर दोनच टेबलस्पून घाला. आता हे गरम करून घेतले, मिक्स करून घेऊयात. पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आपल्याला हे. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि पीठ आपलं बघू शकता या पद्धतीचं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे. तर इथे मी दोन कप एवढं पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. एकदा सगळं न घालता आधी अर्धच पाणी मी यामध्ये घातलं आणि मिक्स करून घेते. पाणी एकदाच न घालता असं थोडं थोडं घाला. तर बऱ्याचदा काय होतं, आपल्याला सगळं पाणी लागत नाही, त्यामुळे आपल्याला अंदाज घ्यायचा आहे, थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. आता राहिलेलं सगळंच पाणी मी यामध्ये टाकते. तर इथे आपण सगळं दोन कप पाणी यासाठी वापरलेलं आहे आणि हे चमच्याने मी असं मिक्स करून घेतलं आहे. आता हे खूप गरम आहे त्यामुळे हे चमच्याने मिक्स करायचं आहे असं थोडंसं आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला. आता असं यावर झाकण ठेवून हे दहा मिनटं आपण असंच ठेवूयात. आता दहा मिनटं झालेली आहेत. आता हे पीठ आपल्याला हाताने चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. अजूनही भरपूर गरम आहे हे आणि हे पीठ आपल्याला खूप पातळही करायचं नाही आणि अगदी घट्ट गोळाही नको आहे. थोडंसं सेमी सॉफ्ट पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे चकल्या व्यवस्थित होत होतात. पीठ जर खूप जास्त घट्ट केलं तर चकल्या बनवताना त्याचे तुकडे पडतात आणि खूपच पातळ केलं तर चकल्याला काटे व्यवस्थित येत नाहीत. आता हे पीठ चांगलं भिजवून घेतलेलं आहे आणि तेवढंच पाणी लागलं आपल्याला, दोन कप एवढंच. छान झालेलं आहे हे. आता हे आपण सोऱ्यामध्ये भरून घेऊयात. आता हे राहिलेलं जे पीठ आहे त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे पीठ चांगलं राहतं, मऊ राहतं. इथे प्लेट घेतलेल्या आहेत मी चकल्या बनवण्यासाठी.
अशा प्रकारे आपल्याला चकल्या बनवायच्यात, मस्त काटेरी होत आहेत, बघू शकता. चकली तळण्यासाठी तेल आधी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला चकल्या सोडायच्या. जर तेल खूप कमी गरम असेल तर चकल्या विरघळण्याची शक्यता असते आणि त्या कडकसुद्धा तेलकटसुद्धा होऊ शकतात. आणि चकल्या तेलात सोडल्यावर परत गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची, लो टू मीडियम ठेवायची, जे चकल्या छान होतात. आता मला बऱ्याच कमेंट्स येतात की चकल्या विरघळतात, तेलकट होतात. तर जेव्हा तुम्ही चकली तळता तेव्हा व्यवस्थित तळा. कमी गरम तेलात चकली सोडली तर ती विरघळते, खूप तेलकटही होते. आणि खूप जर कडकडीत गरम तेलामध्ये जर तुम्ही चकली तळली तर ती बाहेरून तळली जाते आणि नंतर आतमध्ये कच्चीच राहते आणि त्या चकल्यानंतर नरम पडतात. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने चकली व्यवस्थितच तळायची. तर इथे बघू शकता सगळ्या चकल्या मी तळून घेतलेल्या आहेत, खूप छान झालेल्या आहेत, अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स नक्की कळवा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.